नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीन या पिकावरील पहिल्या फवारणीबद्दल सविस्तर माहिती. सोयाबीन या पिकामध्ये आपण पहिली फवारणी कोणती, केव्हा व किती घ्यायची आहे याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी बंधूंनो, आपण पहिली जे फवारणी आहे ही सोयाबीनची लागवड झाल्यानंतर पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपण सोयाबीन पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेतली पाहिजे. कारण सोयाबीन या पिकामध्ये तणनाशक फवारणीनंतर बसलेला सोयाबीन पिकाला शॉक हा काढणे सुद्धा गरजेचा असतो. सोबत सोबत सोयाबीन पिकाची सुदृढ वाढ झाली पाहिजे व यासोबतच आपल्याला काही किडींचा जसे की चक्रिभुंगा, खोडमाशी तसेच पाने खाणारी उंटअळी या किडींचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये या पिकावर झालेला असतो. बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी सुद्धा आपल्याला ही पहिली फवारणी या ठिकाणी घेणे गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला F I R पद्धतीने या ठिकाणी फवारणीची आवश्यकता ही आपल्याला या ठिकाणी पडते. त्यामध्ये आपण कोणकोणत्या औषधांचा वापर या ठिकाणी केला पाहिजे. सर्वात प्रथम क्रमांकावर आपल्याला सोयाबीन या पिकामध्ये बसलेला शॉक कमी करण्यासाठी तसेच सोयाबीनचा पिवळेपणा कमी करण्यासाठी व बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी आपल्याला सर्वात प्रथम क्रमांकावर या ठिकाणी एक झिंक बेस चांगल्या बुरशीनाशकाचा या ठिकाणी वापर करायचा आहे. जसे की आपण या ठिकाणी पहिल्या क्रमांकावर घेऊ शकता इंडोफिल कंपनीचे झेड अठ्याहत्तर किंवा सिजेंटा कंपनीचे ॲक्रोली पाचशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून आपल्याला या ठिकाणी फवारणीमध्ये वापरायचं आहे. दोन नंबरवर आपल्याला चक्रीभुंगा, खोडमाशी तसेच उंटअळी यांच्या नियंत्रणासाठी या ठिकाणी सिजेंटा कंपनीचे अलिका किंवा इंडिकेम कंपनीचे अकिरा दोनशे लिटर पाण्याला दोनशे मिली आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहे. आणि तिसऱ्या क्रमांकावर आपल्याला सोया तणनाशकाचा बसलेला जो शॉक आहे त्या शॉक मधून बाहेर काढण्यासाठी सोयाबीनच्या पिकाची सुदृढ वाढ होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सीवीड बेस असलेले धानुका कंपनीचे धनजाईम गोल्ड किंवा यारा कंपनीचे एजी बूस्ट या ठिकाणी आपल्याला दोनशे लिटर पाण्याला पाचशे मिली टाकून एक समान एक सारखी एकरी सात ते आठ पंप फवारणी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. या फवारणी व्यतिरिक्त आपल्याला काही अजून काही प्रश्न असल्यास किंवा शेतीविषयक आपल्याला अधिक काही माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच शेतीविषयक माहितीसाठी आमच्याशी जुळून राहा. धन्यवाद.